बापू पांड्या कुवर या कष्टकरी शेतकऱ्याचं सुमारे तीस वर्षापूर्वी फुलाबाई नावाच्या तरुणीशी लग्न झालं होतं. खरगावात शेती व शेतमजुरी करून आपल्या आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या बापू कुवरला लग्नानंतर फुलाबाईंची साथ मिळाल्याने त्यांच्या संसाराला स्थैर्य प्राप्त झालं. विवाहानंतर मुलगा झाला, त्याचं नाव विजय असं ठेवण्यात आलं. बापू कुवर आणि फुलाबाईने आपल्या ऐपतीप्रमाणे विजयचा बड्डे उत्साहात साजरा केला होता. इतर आईवडिलांप्रमाणे बापू कुवर आणि त्यांची बायको फुलाबाईने विजयचे पालनपोषण केले होते. विजय मोठा होऊ लागला तसे बापू आणि फुलाबाईच्या लक्षात येऊ लागले की विजयमध्ये काहीतरी मानसिक उणीव आहे. त्यांनी संबंधित डॉक्टरकडे त्याला तपासासाठी नेले. तपासणीला अंदाजापेक्षा खूप जास्त खर्च आला, पण मुलापेक्षा पैसे जास्त नाहीत हे लक्षात घेऊन कर्ज काढून व उसनवाऱ्याने पैसे घेऊन त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार सुरू केले. विजयच्या वयात जशी जशी वाढ होऊ लागली तसा तसा त्याच्या बोलण्या वागण्यात बदल होत होता. ते पाहून बापू आणि फुलाबाई हादरून गेले, पण ते हिंमत हारले नव्हते. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सुयोग्य औषधोपचार सुरू असताना सुद्धा विजयच्या वागण्या बोलण्यातील विचित्रपणा वाढू लागला होता. काळजीपोटी बापू आणि फुलाबाईने विजयला मनोरुग्ण तज्ज्ञांकडे नेले. तपासणीअंती विजय हा मनोरुग्ण असल्याचे निष्पन्न झाले. विजय हा औषधाने बरा होऊ शकतो, पण औषधाबरोबरच वागणं बोलणं, त्याला घरात दिली जाणारी वागणूक हीही त्याला बरं करण्याला कारणीभूत ठरणार आहे, असा सल्ला संबंधित डॉक्टरांनी बापू आणि फुलाबाईला दिल्याने ते विजयशी वागताना बोलताना खूप सावधपणा बाळगत होते. विजय हा मानसिक रुग्ण होता, पण तो आता वयात आला होता. भवितव्याची जाणीव त्याला होणं गरजेचं होतं. तत्पूर्वी तो त्याच्या पायावर उभं राहणं सुद्धा गरजेचं होतं. त्या दृष्टीने सुद्धा बापू आणि फुलाबाई प्रयत्नशील होते. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार विजयला उपचार करण्यासाठी सुरत येथील मानसोपचार तज्ज्ञांकडे नेण्यात आले होते. बरेच दिवस सुरतला त्यानिमित्ताने राहावे लागत होते. त्याच दरम्यान ओळखीच्या माध्यमातून विजय एका ठिकाणी कामालाही लागला होता. त्याचा स्वतःचा खर्च भागेल एवढे विजयने कमावले तरी बापू आणि फुलाबाई समाधानी होते. गेल्या आठवड्यात बैलपोळ्याच्या निमित्ताने विजय सुट्टी काढून सुरतहून घरी म्हणजे खरगावला आला होता. मानसोपचार तज्ज्ञाचा औषधोपचार चालू असूनही विजयच्या वागण्या बोलण्यात आणि आचरणात काहीच फरक पडत नव्हता. पण डॉक्टरी सल्ल्यानुसार बापू आणि फुलाबाई सर्व सहन करत होते. त्या दिवशी म्हणजे रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी बापू आणि फुलाबाई शेतमजुरीसाठी सकाळी शेतावर जायला निघाले. विजय, तू घरामध्ये बसून राहतो त्यापेक्षा शेतावर चल, आम्हाला कामात मदत होईल, असे म्हणून बापूने आपल्या मुलाला म्हणजे विजयला समजावून सांगितले.
तेव्हा सुरतहून मी काय काम करायला आलो आहे का, असे म्हणत विजयने शेतावर जायला स्पष्ट नकार दिला. विजयची ती मानसिकता पाहता फुलाबाईने आपल्या नवऱ्याला म्हणजे बापूला समजावले. विजयला न घेता ते दोघेही शेतावर कामाला गेले. यंदा पावसाने सतत झडी लावल्याने शेतकऱ्याचे अमाप नुकसान झाले. त्याला बापू आणि फुलाबाई अपवाद असायचं कारण नव्हतं. निसर्गाने निर्माण केलेलं संकट आणि मुलाला विक्षिप्त वागतो म्हणून बापू चिंतित होते. दिवसभर काबाड कष्ट करूनही त्यांना जेवणाची इच्छा झाली नव्हती. सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान दिवसभराच्या काबाड कष्टाने बापू थकला होता. त्याने फुलाबाईला घरी चालण्यास सांगितले, पण तासाभराचं काम बाकी आहे, तुम्ही पुढे चला, तासाभराने मी घरला येते, असे फुलाबाईने आपल्या नवऱ्याला सांगितलं. मानसिक आणि शारीरिक कष्टाने थकलेल्या बापूने घरची वाट धरली. बापू घरी येऊन थकून भागून आला तेव्हा विजय घरात बसून होता. हातपाय धुवून बापूने भूक लागली म्हणून जेवायला घेतले. तो जेवायला बसला. जेवता जेवता रिकामा वेळ घालवत घरात बसून राहिलेल्या विजयला बापूने छेडले. घरात रिकाम टेकडेपणाने बसून राहिलास, त्याऐवजी आमच्याबरोबर शेतावर येऊन आम्हाला मदत केली असतीस तर तुझी आई पण माझ्याबरोबर शेतावरून घरी आली असती. आता लहान राहिला नाहीस, आज मी आई म्हणून ठीक आहे, मी मेलो तर तुझे हाल कुत्रेही खाणार नाही, असे बापू कुवर नैराश्यात आपल्या मुलाला विजयला बोलून गेला. आपल्या बापाच्या बोलण्याचा विजयच्या मनावर विचित्र परिणाम झाला. आपल्या काळजीपोटी आपल्या बापाने खडे बोल सुनावले याची दखल विजयने घ्यायला हवी होती, पण प्रत्यक्ष घटना वेगळीच घडली. आपला बाप आपल्याला कमी लेखतो, त्याला धडा शिकवलाच पाहिजे असा विचार विजयच्या मनात आला. तो तडताड संतापाच्या घरात घराच्या बाहेर गेला. बाप बापू उदासीपोटी जेवत राहिला. काही क्षणातच विजय हातामध्ये एक भला मोठा दगड घेऊन आला. बाप जेवत असताना कसलाही मागचा पुढचा विचार न करता तो भला मोठा दगड बापाच्या मस्तकात हाणून त्याचा कपाळ मोक्ष केला. भल्या मोठ्या दगडाचा दणका बापू कुवरच्या डोक्यात बसताच बापूचे डोके फुटले. डोक्याला भली मोठी भेग पडली. त्यातून रक्ताच्या चिरकंड्या घरभर उडाल्या आणि क्षणार्धात बापू कुवर रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर आडवा झाला. विजयने दगडाचा दणका बापूच्या डोक्यात हाणताच बापू जनावरासारखा ओरडला होता. त्याच्या आवाजाने परिसरातील लोक धावत पळत आले. लोकांची गर्दी वाढल्याची पाहताच विजय घराबाहेर पडला आणि पसार झाला. विजयला घराबाहेरील अंगणात पडलेला भला मोठा दगड घेऊन घरात जाताना शेजाऱ्याने पाहिले होते. त्याचा स्वभाव लक्षात येताच शेजाऱ्यांना हा नेमके काय करणार आहे कळून आले नाही, पण त्याने आपल्या बापावर दगडाचा दणका दिला होता.
घटनेची माहिती गावच्या पोलीस पाटील श्रीमती कुवर घटनास्थळी आल्या. वस्तुस्थिती जाणून घेतल्यानंतर त्यांनी पिंपळनेर पोलीस स्टेशनशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे हे आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी आले. घटनास्थळ व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी शासकीय रुग्णालयात रवाना केला. या संदर्भात बापू कुवर याची पत्नी फुलाबाई कुवर यांनी दिलेल्या फिर्यादीच्या आधारे पिंपळनेर पोलिसांनी संशयित आरोपी विजय कुवर याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला व शोध पथक त्याच्या शोधार्थ रवाना केले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.